अचानक लागलेल्या आगीत गोठा जळून खाक झाला असून यात दोन जनावरे भाजून गंभीर जखमी झाले. ही घटना राळेगाव तालुक्यातील डोंगरगाव येथे दिनांक 7 ऑगस्टला रात्री 1 ते 2च्या दरम्यान घडली असून यात शेतीविषयक साहित्य जळाल्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. तालुक्यातील डोंगरगाव येथील शेतकरी लक्ष्मण रामभाऊ उरकुडे यांच्या शेतातील गोठ्याला रात्री अचानक आग लागली. गोठा आगीच्या भस्मस्थानी पडून आगीच्या झडा बसताच गोठ्यातील बैल दावे तोडून सैरावैरा पडू लागली. मात्र आगीच्या झाडाने दोन्ही बैल भाजल्याने गंभीर जखमी झाले आहेत. तर गोठ्यातील पाईप 30, नोझल 14, पंप 4, खत पॅकेट 50 बॅग, युरिया 10 बॅग, कीटकनाशक औषधे हे संपूर्ण शेती उपयोगी साहित्य आगीत जळून खाक झाले आहे. त्यामुळे शेतकरी लक्ष्मण उरकुडे यांचे सुमारे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. सकाळी घटनेची माहिती शेतकऱ्यांनी संबंधित तलाठ्याला दिली. मात्र घटना घडून पूर्ण दिवस गेला तरी पण तलाठ्याने घटनास्थळाला भेट दिली नाही. फक्त फोनवर माहिती विचारून मी पंचनामा करीत असल्याचे सांगितले. यावरून शेतकऱ्यांनी तलाठ्यावर नाराजी व्यक्त केली असून त्यामुळे कामात हयगय करणाऱ्या तलाठ्याकडे वरिष्ठांनी लक्ष केंद्रित करून कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होत आहेत.